नमस्कार मंडळी, आपण बनवूया उरलेल्या चिकनची खिचडी. कशी बनवायची तुम्हाला मी शिकवते. हे बघा, अशा प्रकारे आपण आता खिचडी एकदम छान लागते, ते टेस्टी, घरच्या घरी एकदम कमी साहित्यात. आणि चिकन उरलं असेल तर त्याची आपण खिचडी बनवू पण शकता. तुम्ही त्याला काही बनवू शकता, खिचडी किंवा मसाले भात, पण बिर्याणी काही म्हणू शकता. बघा, अशा पद्धतीने आपण आता त्याची खिचडी एकदम गरम गरम आहे, त्यामुळे तुम्हाला मी लगेच उघडलं आहे कुकर, त्यामुळे एकदम दिसत नाही आहे. बघा तुम्ही किती छान दिसते आणि एकदम टेस्टी. आणि चिकन उरलं असेल तर ते आपण टाकून देण्यापेक्षा त्याची आपण खिचडी बनवली आहे. आणि आपण उरलेलं चिकन घेतलं आहे, त्यासाठी त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून ते गरम करून घेतलं आहे. त्यामधले पीस आपण बाजूला काढून घेतले आहे, कारण भातामध्ये ते जास्त शिजतील म्हणून. त्यासाठी साहित्य घेतलं आहे कोथिंबीर, लसूण अद्रकची पेस्ट, कांदा, टोमॅटो आणि चवीनुसार मीठ, तेल आणि 2 वाटी तांदूळ घेतले आहे. आपण आपल्याला किती पाहिजे त्याप्रमाणे आपण अजून वाढवू शकतो किंवा कमी पण करता येतील. त्यासाठी मसाला, बिर्याणी मसाला घेतला आहे 5 वाला, मिरची पावडर आणि हळद, एवढंच 3च वस्तू लागणार आहे आपल्याला. आता आपण बघू शकता, आपण तांदूळ धुवून घेतले आहे स्वच्छ आणि तेल टाकलं आहे, कुकर तापला आहे, त्यामुळे तेल तापलं आहे, त्यामध्ये आपण कांदा छानपैकी परतवून घ्यायचा आहे. कांदे आपले मीडियम आकाराचे 2 घ्यायचे आहे. फक्त तेल टाकून त्यामध्ये कच्चा मसाला किंवा काही टाकायचं नाहीये, कारण भाजीमध्ये आपण आधीच टाकला आहे. आता लसूण अद्रकची पेस्ट 1 चमचा टाकून घ्यायची आहे, ती पण छान लाल होऊन द्यायची आहे. कांदा पण छान लाल झालेला आहे आपला, तुम्ही बघू शकता. एकदम झटपट होणारा चिकन खिचडी. टोमॅटो टाकायचा आहे, टोमॅटो थोडंसं जास्ती टाकलं ना त्याला टेस्ट अजून छान येते. आपण 2 टोमॅटो घेतले आहे मोठ्या साईजचे. बघू शकता तुम्ही किती छान परतवून घ्यायचे एकदम तेलामध्ये. एकदम सोपा आहे चिकन. त्याचे 2 रेसिपी होता आपल्या, चिकनची भाजी पण होईल आणि चिकन खिचडी किंवा मसाले भात काही म्हणू शकता, चिकन खिचडीच म्हणू शकता त्याला आपण. आता बिर्याणी मसाला टाकून द्यायचा आहे 5 वाला, मिरची पावडर आणि हळद, बाकी कोणताच मसाला टाकायचा नाहीये. तुम्ही अशाच पद्धतीने करून बघा, खूप छान होते चिकन खिचडी. त्यामध्ये उरलेलं चिकन आपण टाकून घेऊया, गरम करून घेतलं आहे.
आणि त्यामध्ये आपण पाणी टाकलं आहे. 2 वाटी तांदूळ घेतल्या, 3 ग्लास पाणी टाकायचं आहे. आपण चिकन बाजूला काढून घेतले कारण ते भातामध्ये जास्ती शिजून जाईल आणि दिसणार नाही, त्यामुळे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी वरतून, बाकी नंतर टाकू गार्निशिंगला. त्यामध्ये आपल्याला धुतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये अर्ध लिंबू आपल्याला आवडीनुसार टाकायचं आहे, लागतंय आपल्याला आवडत असेल तर टाकायचं आहे. पिळून घ्यायचं छानपैकी, झाकण लावून घ्यायचं आहे कुकरचं. कुकरचं एक शिट्टी घ्यायची आहे. मोठं कुकर आहे त्यामुळे मी एकच शिट्टी घेते, तुम्ही 2 पण घेऊ शकता तुमचं कुकर छोटं असेल तर. बघू शकता तुम्ही किती छान खिचडी झाली आहे. आपलं चिकन वायासुद्धा जात नाही. अशा प्रकारे त्याचा परत उपयोग होतो आणि नवीन डिश तयार होते आणि मुलांना खूप आवडते. त्याची टेस्ट पण खूप छान आहे. गरमागरम आपल्या घरच्या घरी मस्त बिर्याणी सुद्धा छान, याच्या पुढे हे कमी पडेल एवढी छान टेस्ट लागते चिकन खिचडी. कांदा, टोमॅटो, लिंबू यासोबत तुम्ही सर्व करून खाऊ शकता. खूप छान टेस्ट लागते. धन्यवाद.